नमः श्री सरस्वती नमः श्री गोपाल कृष्णाय नमः श्री गंगाजी बापू देवताय नमः. ओ दरुनिया ते खेचरी विजय झाला कपे केसरी रे रावण गगनांतरे मधुर सूर्यानुवादे.
गोपाल कृष्ण भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय. अशा प्रकारे असणारे म्हणले आता कथेच्या ती चौथ्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे आणि या अध्याय पाचव्या अध्यायाला माफ करा आणि या अध्याय चौथाच आहे का? बरोबर, चौथ्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे आणि आता मागच्या अध्यायामध्ये मगरीचा उद्धार झालेला आहे म्हणतात आणि स्वर्गाला जाऊन आता कपिंद्र पुढे काय करतील ते पाहू.
तुझिया तुझिया उपकार हनुमंता कायम्या उतराई व्हावे आता काही विनवित तत्वता सावधानता परिसावेया.
अशा प्रकारे असणारे म्हणले आता ती अप्सरा हनुमंतरायाला सांगत होती, तुझ्या उपकारामुळे माझा उद्धार झालेला आहे, तुझ्या चरणांचा स्पर्श मला लागलेला आहे म्हणून माझ्या जीवनाचा उद्धार झालेला आहे, मी पूर्ववत अप्सरा झालेली आहे आणि या उपकाराची काहीतरी उत्तराई व्हावी म्हणून माझ्या मनामध्ये एक कल्पना आलेली आहे आणि मी तुला कोणत्या प्रकारे सांगू अशी विचार अप्सरा करत होती म्हणतात आणि मारुती रायाला बोलत होती.
तू आदट दाटू गाई रहोसी कळी काळाच्या दृष्टी नानिसी त्या वरे रामस्मरणेसे आर्निसी डुलता.
आणि म्हणले तू कोस कसा आहेस, अहर्निशी म्हणजे सदा सर्वदा रामनामामध्ये रत असणार आहेस, तुझ्या पोटामध्ये तीळ मात्र कपट नाही, तू सदा सर्वदा रममान रामनामामध्ये रममान राहतोस म्हणून तुला या साधूच्या मनामधलं काही कपट कळालेलं नाही. अशा प्रकारची माहिती सुद्धा आता अप्सरा हनुमंतरायाला देत होती म्हणतात.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न काय सेवा पुढे आचर देखील वाडे कोडे तुझ पुढे सांगेना.
अशा प्रकारे म्हणले आणि तू सदा राममान नामामध्ये स्मरण असता असतोस म्हणून तुझ्या पुढे कोणत्याही कळीकाळाचा पाड लागणार नाही, तू सगळ्यावर विजय प्राप्त करशील म्हणून अप्सरा त्या हनुमंतरायाला बोलत होती म्हणतात.
तू भावार्थी श्रीराम भक्त नेनसी कपटाची माता, निष्कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्रा.
आणि म्हणले तू कसा आहेस, सदा सर्व काळ राम नाम घेतोस म्हणून तुला दुसऱ्यामध्ये कपट दिसत नाही, तू स्वच्छ हृदयाचा आहेस. आणि तू कसा आहेस म्हणले एक निष्ठ राम भक्त आहेस म्हणून तू सगळ्यामध्ये राम पाहतोस, तुला कपटाची तीळ मात्र शंका येत नाही. आणि मी तुला दुसरी एक गोष्ट सांगते म्हणून अप्सरा हनुमंतरायाला बोलत होती म्हणतात.
विनवितासे मी तुझ प्रते, सावधायके कपिपते, केवळ कपटाची कपटा मूर्ते, तू राक्षस चित्ते मानावा.
हे बघ म्हणले हनुमंतराया, तू माझं बोलणं सावधान ऐक होऊन ऐक, कारण हा तुझ्या समोर जो कालनेमी राक्षस आहे ना तो कपटाची मूर्ती आहे आणि तो सदा तुझ्याकडे कपटानेच पाहतो, पण तुला ते कपट कळत नाही. म्हणून मी काय सांगते ते माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊन ऐक, अशी अप्सरा हनुमंतरायाला बोलत होती.
तो रामाचा निज भक्ता, स्वामी कार्याला घेऊ जाता, आती संकटी दूर पंथा, क्रमून येथे आलासे.
तू कसा आहेस म्हणले रामचंद्र प्रभूचा एकनिष्ठ भक्त आहेस आणि स्वामींचा काज करण्यासाठी इथपर्यंत एवढे कष्ट सहन करून इथपर्यंत आला आहेस. कारण स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या, तुला दुसरं काही दिसत नाही म्हणले. आणि हा कपटी कालनेमी तुझ्या सोबत कपट करणार आहे म्हणून कालनेमीची माहिती ही अप्सरा हनुमंतरायाला देऊ लागली म्हणतात.
ज्यासी म्हणती परमसाधो, तुवा कपटे महामैंद्वा, जान राक्षसा ध्रुबुद्वा, तुझ छळवाद करू आला.
आणि म्हणले तू ज्याला साधू म्हणत आहेस, ज्याला महात्मा म्हणत आहेस, त्याचं त्याचं दर्शन घेत आहेस, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत आहेस, तू तो साधू नाही म्हणले, तो कालनेमी राक्षस आहे आणि तुला इथे गोवून ठेवण्यासाठी तो तुला एवढ्या महत्वाचं बोलत आहे आणि चांगल्या सद्भावनेच्या आहारी घालत आहे म्हणले, पण तो सद्भावनेचा नाही, तो एक राक्षस आहे अशी माहिती अप्सरा देत होती.
रावणाचा परमाप्त, प्रतिज्ञा करुणीचा टाकून आला द्रोण पर्वत छळनार्थ तुझ लागे.
आणि तो कोण आहे तो तुला माहित आहे का म्हणले, तो रावणाचा सखा सोयरा आहे म्हणले, जवळचा आहे आणि तुझा छळण करण्यासाठी इथे येऊन बसलेला आहे. तो साधू नाही, तू त्याच्याकडे तीळ मात्र विश्वास ठेवू नको, अशी माहिती हनुमंतरायाला अप्सरा देत होती म्हणतात.
हा काळ नेहमी राक्षसा ब्राह्मण रूपे तापसा धरून आला तापस वेस हा ते दुर्दस मा पापिया.
अशा प्रकारे म्हणले याचं नाव कालनेमी आहे. हा राक्षस फार अति कठोर आहे म्हणले आणि तुझं छळण करण्यासाठी, तुला मारण्यासाठी, नाही मारणं झालं तरी तुला इथं दिवस निघेपर्यंत गोवून ठेवण्यासाठी, त्याच्या फासामध्ये अडकवून ठेवण्यासाठी इथे आलेला आहे. परंतु तू त्याच्या विश्वासामध्ये बसू नको म्हणून कालनेमीचा अशी माहिती अप्सरा देऊ लागली म्हणतात.
जेनियाचा विश्वास धरिसी छळन करील शनार देशे छळणे याची मिरासी बहुमाईसी जाण तू.
अशा प्रकारे म्हणले असं जर तू त्याच्याकडे विश्वास ठेवत राहिलास तर क्षणार्धात तुझा म्हणले तो काय करणार आहे, छळण करून तुझा विश्वासघात करणार आहे. म्हणून तू त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझ्या कार्यामध्ये तत्पर राहा, तू सावधान हो, अशा प्रकारची माहिती अप्सरा देऊ लागली म्हणतात.
जव उदयाय सुभानुआ तव गोवा कपी नंदनू कामारावा चिंतरनुआ आयसा पण करुणी आला.
आणि म्हणले जोपर्यंत सूर्योदय होत सूर्योदय होईपर्यंत तुला इथेच बसून घेण्याचा त्याचा हेतू आहे. कारण सूर्योदय झाल्याच्या नंतर तू नेलेली औषधी लक्ष्मणावर प्रवृत्त होणार नाही, मग लक्ष्मण मेला जाईल, म्हणून तुला इथे रात्रभर बसून घ्यायचा याचा प्रयत्न आहे, तू याच्या प्रयत्नाकडे लक्ष देऊ नको म्हणून अशी वारंवार विनंती अप्सरा हनुमंतरायाची करत होती म्हणतात.
सत्यमानी माझे वचन वदिमा पापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जाण कपीनाथा
आणि म्हणले तू त्याच्या बोलण्याकडे लक्ष न देता त्याचा तू लवकरात लवकर वध कर, नाहीतर तू तुझ्या कार्यामध्ये विघ्न आणल्याशिवाय राहणार नाही. माझ्या बोलण्याकडे लक्ष दे, माझं वचन सत्य समज, मी तुला खोटं सांगत नाही म्हणले. अशा प्रकारची वारंवार माहिती अप्सरा देऊ लागली.
ऐसे बोलून सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी, चाकटला तो अंतरे कपी केसरी अति विस्मिता.
अशा प्रकारे म्हणजे हनुमंतरायाला सगळी माहिती सविस्तर सांगितल्याच्या नंतर अप्सरा अंतर्धान पावली, आपल्या पूर्ववत स्थानावर गेली म्हणतात. आणि अप्सरा अदृश्य झाल्याच्या नंतर मारुतीरायाला आश्चर्य वाटलं की आतापर्यंत आपल्याशी जी बोलत होती ती आता इतक्यात नाहीशी कशी झाली, म्हणून मारुतीरायाला या गोष्टीचं आश्चर्य सुद्धा वाटू लागलं म्हणतात.
गेली आता स्वर्गांगणा आचार्य वर्तले कपी नंदना, विचारा दरिला निजमना दृष्ट दलला लागुने.
अशा प्रकारे म्हणजे इतका वेळ आपल्याला बोलली आणि एकाएकी अशी कशी अदृश्य झाली याचं खूप मारुतीरायाला आश्चर्य वाटू लागलं. आणि मनामध्ये विचार येत होता की ही सुद्धा काय एखादी तापसीच असेल की काय, निशाचराचाच एखादा प्रकार असेल की काय, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये शंका सुद्धा येत होती म्हणतात.
सबाय स्मरुणी श्री रघुनाथा राक्षस दृष्टावलोकिता समूळ उडाली कपटता श्रीरामदूताचे निभेने.
अशा प्रकारे म्हणजे हनुमंतरायाने त्या क्षणी मारुतीरायाचं स्मरण केलं आणि राक्षसाकडे पाहिलं, त्यांच्या मनामधली सगळी शंका दूर झाली आणि त्याला तो तापसामध्ये सुद्धा आता राक्षस दिसायला सुरुवात झालेली होती म्हणतात.
देखना होऊन्या देही पाणी पाता ठाया, द्रष्ट द्रव द्रष्ट तत्व नाही द्रष्टा तोही हरपे.
अशा प्रकारे असणारे म्हणले ज्या प्रकारे पाण्यामध्ये त्याला पाहिल्याच्या नंतर मारुतीरायाला तो राक्षस वाटत होता म्हणतात. आणि तो राक्षसासाठी आता मारुतीराय म्हणत होते, हे दुष्ट आता तू सुद्धा माझ्याकडे पहा आणि मी तुझं काय करतो, हे असे मारुतीराय मनाशी विचार करत होते म्हणतात.
द्रष्टा हरपलिया पाही दर्शन नुरेच काही भावनेसे ठावण आहे वेगळे काही दिसेना.
दोन आहे तुमच्या दोन.
एका श्रीरामासाठी उडती कपटाची या कोटे, तू श्रीराम कपिनिष्ठी कपट गोष्टी तेथे कैचे.
अशा प्रकारे म्हणजे श्रीरामाचं नाव मुखामध्ये घेतल्याच्या नंतर तिथे कपट कोणतं राहणार आहे? आणि असा विश्वास मारुतीरायाच्या मनामध्ये आला होता आणि याच विश्वासावर मारुतीराय आता काय करतील ते पाहू म्हणतात.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.